नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. कथा, कादंबरी, कविता, लघुकथा, लघुनिबंध, चित्रपट, नाटक असे अनेक साहित्य प्रकार यशस्वीपणे हाताळलेले थोर मराठी कादंबरीकार आणि लोकप्रिय साहित्यिक वि. स. खांडेकर यांच्या अमृतवेल या कादंबरी वाचनाला आता आपण सुरुवात करत आहोत. तत्पूर्वी अशाच नवनवीन कादंबऱ्यांची गोडी अनुभवण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे जे कोणी नवीन आले असतील त्यांनी सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा व आपले अभिप्राय कमेंटद्वारे मला नक्की सांगा. तर चला मग आपण कादंबरी वाचनाला सुरुवात करूयात. बिलासपूरचे पहिले दर्शन आपल्याला दिवसा उजेडी होईल अशी नंदाची कल्पना होती. पण दुपारची विश्रांती घेऊन पुणे सोडताना वसुंधरा ड्रायव्हरला म्हणाली, महादेव, थेट विलासपूरला जायचं नाही हं. तो एक रस्ता फुटतो ना मध्ये, साताऱ्याच्या पुढे अंगारा घेतला होता बघ मुंबईला जाताना, त्या बुवाकडे जायचंय. त्याच्या पायावर बेबीला घालून मग पुढे जाऊ. महादेवने मान हलवली. त्याचे चक्र फिरू लागले. मात्र त्या चक्रापेक्षाही अधिक वेगाने नंदाच्या विचारचक्राचे भ्रमण सुरू झाले. मुंबईतल्या बड्या डॉक्टरांना मधुरेची प्रकृती दाखवून वसुंधरा परत चालली आहे. मधुरेच्या येणाऱ्या फिट्स त्यांच्या औषधाने थांबल्या आहेत. मग वसुंधरा या अंगारा धुपाऱ्यांच्या नादी का लागली आहे? मधुरेला ज्याच्या पायांवरून घालून पुढे जायचे आहे तो मांत्रिक गावाजवळच्या टेकडीवरल्या भूतनाथाच्या देवळाकडे गेल्याचे कळले. गाडी तिकडे वळली. पण टेकडीवर गाडी नेण्याजोगा रस्ता नव्हता. सारी खाली उतरली आणि पायी चालू लागली. टेकडी फार उंच नव्हती, मात्र तिच्यावर गर्द झाडी होती. महादेव त्या मांत्रिकाला शोधायला पुढे गेला. मधुरा नंदाचे बोट धरून लगबगीने चालू लागली. पार्वती व तिच्या मागून वसुंधरा हळूहळू टेकडी चढू लागल्या. त्या गर्द झाडीत एक पाखरू उंच आवाजात शीळ घालीत होते. दूर गेलेल्या एखाद्या सोबत्याला साद घालावा तशी. ती शीळ ऐकून मधुरा वेडावून गेली. मावशी, ते पाखरू मला दाखव ना, असा तिने हट्ट धरला.
नंदाही ती शीळ घालणारे अपरिचित पाखरू पाहायला उत्सुक झाली. सारा जन्म मुंबईत गेल्यामुळे पाखरांचे आवाज संध्या रंगाइतकेच विविध असतात याची कल्पना तिला नव्हती. मधुरेचा हात घट्ट धरून त्या दाट झाडीत डाव्या बाजूला ती शिरली. शीळ ज्या दिशेने येत होती तिकडे ती वळली. ते पाखरू कुठेतरी जवळपासच असावे, पण ते नक्की कुठे आहे हे तिला कळेना. त्याला शोधून काढणे हा लपंडावापेक्षा अधिक आनंददायक खेळ होता. नंदा मधुरेइतकीच लहान झाली. ते पाखरू शोधून काढण्यासाठी उजवीकडे वळ, डावीकडे पहा असे करू लागले. आता शीळ फार जवळून ऐकू येत होती. आनंदाच्या भरात मधुरेने नंदाच्या हातातून आपला हात सोडावून घेतला. ती पुढे धावली. याचवेळी बंदुकीचा नेम धरून सैनिकासारखा दिसणारा एक मनुष्य झाडीतून पुढे आला. त्याच्या हातातील बंदूक पाहताच मधुरा एकदम किंचाळली. आई! थरथर कापत ती खाली कोसळली. डोळ्याचे पाते लवते न लवते तोच हे सारे घडले. असे काहीतरी होईल याची कल्पना नंदालाही नव्हती. आपला शिकारीचा छंद पुरा करायला टेकडीवर आलेल्या त्या मनुष्याला तरी ती कशी येणार? नंदा चटकन खाली बसली. मधुरेचे मस्तक मांडीवर घेऊन पदराने तिला वारा घालू लागली. मागून येणाऱ्या जहागीरदारबाईंना लवकर घेऊन यायला तिने त्या मनुष्याला सांगितले. मधुरा अधूनमधून डोळ्यांची विचित्र उघडझाप करीत होती. विलासपूरला पोहोचायच्या आत हे काय विघ्न उद्भवले असे मनात येऊन नंदा गोंधळून गेली. वसुंधरा आली. अंगारा देणारा भूतनाथाचा उपासकही याचवेळी तेथे प्राप्त झाला. बराच वेळ छाछू करून आणि त्या टेकडीवरल्या साऱ्या भूताखेतांना धमक्या देऊन त्याने आपला मंतरलेला अंगारा मधुरेला लावला. पण मधुरा लवकर शुद्धीवर येण्याचे लक्षण दिसेना. मग महादेव खाली धावत गेला. पळतच गाडीतील औषधांची बॅग घेऊन आला. वसुंधरेने दिलेल्या एका औषधाचे थेंब नंदाने अळेबळे मधुरेच्या तोंडात घातले. 10-10 मिनिटांनी ती थोडे थोडे थेंब घालीत होती. जवळजवळ 2 घटकांनी मधुरा शुद्धीवर आली. थरथर कापत तिने विचारले, आजी कुठे? लगेच तिने आपल्या चिमुकल्या हातांनी डोळे गपकन मिटून घेतले. ती रडव्या स्वरात म्हणाली, मारू नका, माझ्या आजीला मारू नका. नंदा विलासपूरला पोहोचली तेव्हा सारे गाव अंधार पांघरून झोपेच्या कुशीत पेंगळून पडले होते. आपल्या प्रशस्त दालनाशेजारची खोली वसुंधरेने तिला दिली. तिथे तिने आपले सामान टाकले. मधुरा गाडीतच झोपली होती. त्यामुळे हातपाय धुवून होताच दोघी जेवायला बसल्या. मात्र जेवताना नंदा अगदी अबोल होती.
तिला दिलेल्या खोलीत भिंतीवर जिकडे तिकडे देवादिकांची चित्रे आणि साधुसंतांच्या तसबिरी होत्या. त्यातल्या एका तसबिरीकडे तिने कुतूहलाने पाहिले. खुर्चीवर चढून ती कुणाची तसबीर आहे हे जाणण्याचा प्रयत्न केला. तसबिरीच्या खालची अक्कलकोट स्वामी ही अक्षरे मोठ्या कष्टाने तिने वाचली. जेवत असताना तिची नजर अधूनमधून सभोवताली भिरभिर फिरत होती. जहागीरदारणीच्या निवासस्थानाला शोभेल अशी कुठलीच सजावट तिला दिसेना. एखाद्या मठाप्रमाणे जिकडे तिकडे पुराणकथांवर आधारलेली चित्रे स्वागत करीत होती. एका गूढ अद्भुत जगात तिला ओढून नेत होती. चित्रविचित्र वेशातल्या साधू संतांच्या तसबिरींची इथेही उणीव नव्हती. ती काहीच बोलत नाही असे पाहून वसुंधरेने विचारले, भिंतीकडे काय पाहतेस ग सारखी पुन्हा पुन्हा? हसण्याचा प्रयत्न करीत नंदा म्हणाली, तू फार धार्मिक झालेली दिसतेस अलीकडे, एखाद्या आजीबाईसारखी. तिचा रोख वसुंधरेला कळला. शून्य दृष्टीने समोरच्या तसबिरींकडे पाहत ती म्हणाली, हा माझा बंगला नाही नंदा, मामांजी राहत होते म्हणे पूर्वी. त्यांची आठवण म्हणून सासूबाईंनी त्यांच्या वेळची सारी सजावट तशीच ठेवली आहे. तुझे मामांजी मोठे देवभक्त होते वाटतं. कुणास ठाऊक, देवदत्तच्या लहानपणीच ते गेले. बुवा बैरागांचा फार नाद होता म्हणे त्यांना. इतकी वर्ष झाली पण सासूबाईंना काही त्यांचा विसर पडलेला नाही. मुद्दाम इथं राहतात त्या. त्यांच्यासारखी पतिव्रता. कुठे आहेत त्या? रात्री जेवत बिवत नाहीत का? तीर्थयात्रेला गेल्या आहेत त्या. वरचेवर जातात अशा. वर्षातनं 6 महिन्यातनं इथं असतात. पण मधुरेला फार लळा दिसतोय त्यांचा. हा प्रश्न विचारताना भूतनाथाच्या टेकडीवरला दुपारचा विचित्र प्रसंग नंदाच्या डोळ्यापुढे उभा राहिला. बंदुकीचा नेम धरून पाखरांची शिकार करणारा तो माणूस एकदम पुढे आला. त्याला पाहून मधुरा घाबरली. आधीच तिला फिट्स येत होत्या, त्यामुळे भीतीने तिला मूर्छा आली. त्यात मुलखा वेगळे काहीच नव्हते. पण शुद्धीवर आल्यावरचे तिचे ते शब्द, मारू नका माझ्या आजीला, मारू नका, या उद्गारांचा अर्थ काय? तिच्या तोंडून हे शब्द का यावेत? ती काहीतरी असंबद्ध बोलली असेल का? का तिच्या या उद्गारांमागे काहीतरी गुपित लपलेले आहे? नंदाच्या या प्रश्नांचे वसुंधरेने उत्तर दिले नाही. ती हातातला घास चिवडीत नंदाची नजर चुकवीत होती. दोघींची दृष्टादृष्ट झाली तेव्हा वसूचा चेहरा गोरामोरा झाला आहे हे नंदाच्या लक्षात आले. ती विचारमग्न झाली.
जेवण आटोपल्यावर नंदा आपल्या खोलीकडे जायला निघाली. तेव्हा वसुंधरा तिला जवळ ओढून तिच्या गळ्यात हात घालीत म्हणाली, मला फार भारी वाटतं बाई इथं. मामांजीचं भूत या बंगल्यात फिरतं असतं. माझ्या काही दृष्टीला पडलं नाही ते कधी, पण मन उगीचच धास्तावल्यासारखं होतं. तुला आग्रह करून मी घेऊन आले. ती रात्रंदिवस जीवाभावाच्या मैत्रिणीची मला सोबत हवी म्हणून. माझ्याच दालनात झोपायचंस हां तू. नंदा आश्चर्याने तिच्याकडे पाहू लागली. तिच्या मनात आले, कितीतरी दिवसांनी वसुंधरा परतली आहे. देवदत्त तिच्या वाटेकडे डोळे लावून बसले असतील. विरह कालातला लहान सहान सुखदुःखांची देवाणघेवाण करून त्यांनी रात्र जागवायची असेल. असे असून वसुंधरा हा वेडा आग्रह आपल्याला का करीत आहे? वसुंधरेला येऊन इतका वेळ झाला तरी ते इकडे फिरकले कसे नाहीत? नंदाने चाचरत सूचक प्रश्न केला. देवदत्त परगावी गेलेत वाटतं. कुणाला ठाऊक? वसुंधरा तुटकपणे उद्गारली. लगेच पार्वती, अगं पार्वती अशा हाका मारीत बाहेर गेली. नंदा अधिकच बुचकळ्यात पडली. मधुरेला फिट्स येतात म्हणून तिची प्रकृती दाखवायला वसुंधरा मुंबईला गेली होती. मधुरा परत आली आहे हे कळताच मुलीच्या मायेने देवदत्तांनी लगेच इकडे यायला नको होतं का? असा काय लांब आहे त्यांचा बंगला? मध्ये फक्त एक बाग आहे. मघाशी आपण व्हरांड्यात उभ्या होतो तेव्हा पार्वतीने आपल्याला त्यांचा बंगला दाखवला नाही का? का वसू मुंबईला जाण्यापूर्वी नवरा बायकोंचं कडाक्याचं भांडण झालंय? छे, आपली अक्का म्हणते असं. जशी लहानपणी बहिणीशी गट्टी तुट्टी तशीच लग्न झाल्यावर नवऱ्याशी. श्रावणातल्या ऊन पावसासारखा प्रेम आणि कलह यांचा पाठशिवणीचा खेळ सुरू असतो पती पत्नीच्या जीवनात. असला रुसवा फुगवा काय इतके दिवस टिकतो? वसुंधरा पार्वतीला व्हरांड्यात खुर्च्या टाकायला सांगून आली होती. दोघीही बाहेर गेल्या. मूकपणाने रात्रीचे गूढगम्य सौंदर्य पाहू लागल्या. पावसाळा केव्हा संपला होता, पण आज अचानक आभाळ काळ्या ढगांनी गच्च भरून आले होते. लांब रुंद कुरण मेंढ्यांनी गजबजून जावे तसे ढगात लपलेल्या पावसाला शिवून धावत येणारा वारा शरीर रोमांचित करीत होता. समोरच्या देवदत्तांच्या बंगल्यात गाणे बजावणे सुरू असावे. वाद्यांचे मधुर नाचरे सूर झोपी गेलेल्या बागेतल्या फुलांच्या कानात कुर्र करीत त्या बंगल्यापर्यंत येऊन पोहोचत होते. त्या गोड सुरांनी नंदाच्या मनातील 6 वर्षांपूर्वीच्या संमेलनाची आठवण जागी झाली.
वसुंधरेचा हात हातात घेऊन ती म्हणाली, किती किती वर्ष झाली ना गं तुझे ते ओ सजना ऐकून. फार ऐकावंसं वाटतंय पुन्हा ते ऐकावं आणि या आकाशासारखा धुंद होऊन झोपी जावं. तिच्या हातातून आपला हात सोडून घेत वसुंधरा थंडपणे म्हणाली, गाणं म्हणावंसं वाटत नाही ग आता. काय झालंय मला देव जाणे. सोनचाफ्याची फुलं मला किती किती आवडायची. तुम्ही मैत्रिणी हसत होता तरी ती मी माळत असे. पण आता त्यांच्या वासानं मन धुंद होत नाही. लाल गुलाबांचं तर भयच वाटतं मला. त्यांचा तो रंग पाहिला म्हणजे रक्ताची आठवण होते, कुणातरी मुक्या प्राण्याच्या रक्ताची. नंदाचे मन शेखरच्या दुःखद स्मृतींच्या पिंजऱ्यातून बाहेर पडले होते. मोकळ्या आकाशात ते उडू पाहत होते. त्या पाखराला आपले आवडते गाणे ऐकायचे होते. ते लाडीक सूर मनात घोळवीत झोपी जायचे होते. स्वतःच्या या उल्हासित मनस्थितीमुळे वसुंधरेचे बोलणे तिने मनावर घेतले नाही. उलट ती तिला मोठ्या लाडीकपणे म्हणाली, माणसाला सुखसुद्धा दुखतं असं म्हणतात, ते खरं वाटायला लागले मला तुझ्यावरनं. अगं वेडे, देवानं एवढा गोड गळा दिलाय तुला, तो काय असं कुढत बसायला? वसुंधरेने नंदाचे दोन्ही हात एकदम घट्ट धरले. तिच्या कापऱ्या हातांच्या स्पर्शाने नंदा स्तब्ध झाली. दाटलेल्या कंठाने वसुंधरा म्हणाली, या गळ्यानंच गळा कापलाय माझा बाई, त्या तुझ्या आवडत्या गाण्यानंच. सही सही लतासारखं म्हणायची मी ते, पण. एकदम तिने आपले हात नंदाच्या हातातून सोडून घेतले. दोन्ही हातांनी तोंड झाकून ती मुकी झाली. नंदाला तिच्या या बोलण्याचा अर्थ कळेना. कसले तरी मोठे दुःख ती आपल्यापासून लपवित आहे एवढी मात्र तिची खात्री झाली. पण दुःखी कष्टी होण्यासारखे वसूच्या आयुष्यात काय घडले होते? दुपारी प्रवासात तिच्या लग्नाची हकीकत नंदाने ऐकली होती. लहानपणीच पोरकी झालेली ही मुलगी दिसायला सुरेख, गळा गोड, अभ्यासात मात्र गती नव्हती. मामाने हिला वाढवले, शिकवले. कॉलेजातल्या पहिल्या वर्गात असतानाच पार्श्वगायिका म्हणून चमकण्याची संधी चालून आली. तिचे मामा तिला ज्या स्टुडिओत घेऊन जात होते तिथे देवदत्त येत असत. ते तिच्या गाण्यावर खुश झाले. तिच्या रूपाने वेडावून गेले. हा हा म्हणता ती विलासपूरची जहागीरदार झाली. संस्थाने, जहागिऱ्या इत्यादी गोष्टींना आता पूर्वी इतकी किंमत उरली नव्हती. पण ही पोरकी पोरगी, गरीब मुलगी एका श्रीमंत घरची लक्ष्मी झाली. ज्याला भाग्य म्हणतात ते यापेक्षा काय निराळे आहे? सुदैवाने वसूची अशी पाठराखण केली असताना ही वेडी मुलगी त्यांच्याकडे पाठ फिरवून अशी का वागत आहे? ही वेळ या प्रश्नाचे उत्तर शोधण्याची नाही, उलट वसूला धीर द्यायची आहे, हे नंदाच्या लक्षात आले. वसूच्या पाठीवरून बहिणीच्या मायेने हात फिरवत ती म्हणाली, असं काय बरं करावं माणसानं वसू? तू तर मधुरेपेक्षाही लहान झालीयस. चल आता झोपायला. वसुंधरेचा हात हातात धरून तिला तिने आत ओढले. तिच्या पलंगावर तिला हळुवारपणे झोपवले. तिचे मस्तक थोपटीत ती काही वेळ बसली. प्रवासाचा शीण तिलाही जाणवत होता. थोड्या वेळाने ती उठली. समोरच्या आपल्या पलंगावर येऊन झोपली. पण तिला चटकन झोप लागली नाही. बाहेरच्या आभाळाप्रमाणे कितीतरी प्रश्नांचे काळेकुट्ट ढग तिच्या मनात जमले होते. नंदा जागी झाली ती पाखरांच्या गोड किलबिलाटाने. एक दोन मिनिटे तिचे मन गोंधळले. हा किलबिलाट आपण स्वप्नात तर ऐकत नाही ना, असे तिला वाटले. आळस देता देता, माई चहा झाला का ग? हा प्रश्न अस्फुटपणे तिच्या मनात डोकावून गेला. पाखरांचा किलबिलाट आता अधिकच ऐकू येऊ लागला. त्यातील कावळ्यांची कावकावसुद्धा यावेळी कर्कश वाटत नव्हती. जणू नाना प्रकारची पाखरे आपल्या मधुर वाद्यमेळ वाजवत होती आणि त्यात कावळ्यांचा उंच आवाज उठून दिसत होता. आपण मुंबईत नसून विलासपुरात आहोत हे आता तिच्या लक्षात आले. ती हसली. समोरच्या पलंगावर सुंदर निळसर मच्छरदाणीत वसुंधरा आणि मधुरा शांतपणे झोपल्या होत्या. त्यांच्याकडे तिने पाहिले. चोर पावलांनी ती बाहेर आली. तोंड धुवून पार्वतीने तिला सुरेख गरम चहा दिला. मग पाय मोकळे करण्याकरता ती उठली. बंगल्याच्या पायऱ्या उतरता समोर जे दृश्य दिसले त्यामुळे आपण विशाल सागराच्या तळाशी फिरणारी एखादी मत्स्यकन्या आहोत असा तिला भास झाला. वर खाली सभोवताली धुक्याचा समुद्र पसरला होता. नाजूक रेशमी निळसर ओलसर धुके तान्ह्या बाळाच्या कुरळ्या जावळासारखे. बाहेर रात्रभर पावसाची रिमझिम सुरू असावी. त्यामुळे हवेतला सुखद गारवा शरीराप्रमाणे मनालाही गुदगुल्या करीत होता. नंदा आपल्या खोलीकडे परतली. स्वेटर घालून ती बागेत आली. या धुक्यात आपल्याबरोबर लपंडाव खेळायला सुद्धा दुसरे कुणीतरी हवे होते असे तिला राहून राहून वाटू लागले. बाळपणी आजोळी गेल्यावर नदीच्या पाण्यात उतरून ती आणि सुमित्रा एकमेकींच्या अंगावर पाणी उडवीत असत. तसे हे धुके उडवून खेळावे अशी इच्छा तिच्या मनात निर्माण झाली. या कल्पनेशी खेळता खेळता तिला वाटले, निसर्ग माणसाच्या मनातल्या शैशवाला सदैव जागवीत असतो हेच खरे. त्या गारगार निळसर समुद्राच्या तळाशी फिरत फिरत ती बागेतल्या वृक्षवेलींच्या आणि फुलाफळांची विचारपूस करू लागली. कळ्या अजून उमलायच्या होत्या. समुद्राच्या तळाशी असलेल्या मोत्यांच्या शिंपल्याप्रमाणे त्या तिला वाटल्या. बागेच्या मध्यभागी एक सुंदर चबुतरा होता. एखाद्या शिरपेचाप्रमाणे एक चिमुकले कारंजे त्याच्यावर ऐटीत उभे होते. नंदा त्या चबुतऱ्यावर गेली. एकदम तिला मिलिंदची आठवण झाली. तो आता उठला असेल, मावशीला घरभर धुंडाळीत असेल.
घरच्या आठवणीने तिचे मन काही क्षण हुरहुरले. लगेच निरोप घेताना तिने वाकून नमस्कार केला. तेव्हा तिच्या पाठीवरून वात्सल्याचे हात फिरवीत दादा जे बोलले होते ते तिला आठवले. नंदा, इकडली काळजी करू नकोस. उगीच जुन्या आठवणींच्या खपल्या काढीत बसू नकोस. गेलं ते गंगेला मिळालं. नव्या मित्रमैत्रिणी जोड, सुखी हो. शेवटी आयुष्यात ज्याला त्याला आपापल्या पाऊलवाटेने पुढे जावं लागतं, हे क्षणभरही विसरू नकोस. त्या वाटेला नवा वाटा फुटतात, जुन्या वाटा येऊन मिळतात. त्या सर्वांचं स्वागत कर. आषाढातल्या पावसासारखी, कोजागिरीच्या चांदण्यांसारखी त्यांच्यावर माया कर. दादांच्या बोलण्यातला शब्द न शब्द नंदाने मनात साठवून ठेवला होता. वसू ही आपली बहीण आहे, मधुरा ही आपली भाची आहे असे मानूनच ती तिथे राहणार होती. पण तिच्या जीवाचे धागे अजून मुंबईतल्या घरकुलात गुंतले होते. किती वेळ तरी ती शरीराने विलासपुरातल्या त्या चबुतरावर पण मनाने मुंबईतल्या आपल्या घरात भ्रमत होती. नंदा आपल्या तंद्रीतून जागी झाली ती सोनेरी उन्हाच्या अवस्तर स्पर्शाने. तिने भोवताली पाहिले. एखाद्या विलक्षण स्वप्नासारखा तो धुक्याचा समुद्र कुठल्या कुठे नाहीसा झाला होता. दूर बागेच्या पूर्वेकडल्या कोपऱ्यात एक पिंपळ त्या सोनेरी उन्हाशी खेळत होता. त्याच्या पानांची सळसळ झऱ्याच्या झुळझुळीसारखी गोड वाटत होती. तिने समोर पाहिले. बागेच्या पलीकडे तीन चार छोटे मोठे सुंदर बंगले दिमाखात उभे होते. नाजूक उन्हात नांदत होते. देवदत्त तिथेच राहत असावेत. वसुंधरा उठेपर्यंत आपण त्या बंगल्यापर्यंत एक फेरी टाकावी असे तिच्या मनात आले. ती पहिल्या बंगल्यापाशी आली. एखाद्या सभागृहासारखी ती वास्तू तिला भासली. त्या बंगल्याचे दार उघडेच होते. आत माणसांची कसलीही जागा दिसत नव्हती. तिला नवल वाटले. दाराबाहेर स्टुलावर एक म्हातारा नोकर विडी ओढत होता. बंगल्याच्या पायऱ्या चढून कुणी बाई येत आहे असे पाहताच त्याने ती विडी फटकदिशी झटपट विझवली आणि पायजमाच्या खिशात खुपसली. नंदा पुढे येताच त्याने तिला अदबीने सलाम केला. पाहुण्या बाईंना वहिनीसाहेबांच्या बंगल्यातून येताना त्याने पाहिले होते. त्या कुणीतरी बड्या मेहमान असाव्यात या कल्पनेनेच त्याने तो सलाम ठोकला होता. इथं कुणी राहत नाही का आजोबा? नंदाने प्रश्न केला. आजोबा या संबोधनाने म्हातारबुवा खुश झाले. त्यांच्या मुद्रेवर समाधान पसरले. त्यांनी उत्तर दिले, हत लायब्ररी आहे सरकारांची ताईसाहेब. लायब्ररी? नंदाच्या तोंडून आश्चर्ययुक्त उद्गार निघाला. विलासपुरात तुला बिलकुल कंटाळा येणार नाही असे सांगताना वसुंधरेने देवदत्तांच्या लायब्ररीचा उल्लेख केला होता तो तिला आठवला. पण ती लायब्ररी एवढी मोठी असेल असे तिला वाटले नव्हते. स्वभावतःच ती प्रतिभापूजक होती. त्यामुळे लायब्ररीच्या या दर्शनाने देवदत्तांविषयी तिच्या मनात कुतूहल निर्माण झाले.
सुंदर ग्रंथाच्या संगतीत अहोरात्र कंठणारा मनुष्य बुद्धिवान आणि संवेदनशील असला पाहिजे ही तिची कल्पना थोडीफार भाबडी होती. पण पुन्हा पुन्हा त्या वास्तूकडे कौतुकाने पाहताना तिच्या मनात ती तरळून गेली. मी आतमध्ये जाऊ का? नंदाने नोकराला विचारले. म्हाताऱ्याने हसत उत्तर दिले, आम्हासनी कुठं वाचा येतंय, तुम्ही आत जावा. सरकारस्वारी रातभर हितच होती. सरकारस्वारी म्हणजे देवदत्त, वसुंधरेचे यजमान? ते पहाटेपर्यंत इथे होते? मग ते वसूला भेटायला का आले नाहीत? मधुरेची चौकशी करायला ते तिकडे फिरकले सुद्धा नाहीत. असे का व्हावे? लाकूड पोखरणाऱ्या भुंग्यासारखा हा प्रश्न नंदाचे मन तिच्या नकळत कुडतून गेला. मात्र आत पाऊल टाकताच ती चकित होऊन चोहोकडे पाहू लागली. त्या प्रशस्त दिवाणखान्याच्या चारी बाजूंना पुस्तकांनी भरलेल्या अलमाऱ्याच अलमाऱ्या दिसत होत्या. खेळण्यांनी भरलेल्या एखाद्या भल्या मोठ्या दुकानात गेलेल्या लहान मुलासारखी ती आनंदली. अधोच्छ सरोवर चंद्रापलीकडच्या दृष्टीला घडले. त्या प्रसंगाचे बाणभट्टांचे वर्णन तिला आठवले. दिवाणखान्याच्या मध्यभागी येऊन ती पुन्हा सगळीकडे टकमक पाहू लागली. मग कपाटाकपाटाशेजारी जाऊन मोठ्या शिस्तीने लावून ठेवलेल्या नाना आकारांच्या आणि नाना विषयांच्या पुस्तकांचे निरीक्षण करायला तिने सुरुवात केली. प्रत्येक कपाटावर आत असलेल्या पुस्तकांची यादी सुवाच्य अक्षरात टांगली होती. सहज तिने एका कपाटावरील यादी वाचली. नाना प्रकारची रामायणे, महाभारताची विविध भाषांतरे, विवेकानंदांचे समग्र ग्रंथ. या यादीवरून नजर टाकताच देवदत्तांच्या वाचनाचा आवाका फार मोठा असला पाहिजे अशी तिची खात्री झाली. इथे राहून आपल्याला PhDचा अभ्यास सहज करता येईल असा विचारही तिच्या मनात येऊन गेला. तिने पुन्हा आपली नजर चोहोकडे फिरवली. एका कोपऱ्यात एक सुरेख गोल टेबल तिला दिसले. त्या टेबलापाशी दोन प्रशस्त अलमारी खुर्च्या समोरासमोर टाकल्या होत्या. एखादे पुस्तक घ्यावे आणि इथल्या खुर्चीत स्वस्थ वाचित पडावे असे क्षणभर तिला वाटले. लगेच वसुंधरेची उठायची वेळ झाली असेल हा विचार तिच्या मनात आला. म्हणून ती दरवाजाकडे वळणार होती, पण त्या गोल टेबलावर पडलेली दोन पुस्तके तिला दुरून दिसली. रात्रभर देवदत्त इथं होते म्हणजे ते इथे वाचित बसले होते हे उघड होते. त्यांना निद्रानाशाचा विकार आहे की काय? का दुसऱ्या कुठल्या तरी कारणाने त्यांना झोप येत नाही? मग काल रात्री इकडे गाणे वाजवणे चाले होते ते कोणासाठी? रात्री देवदत्त ॲगाथा ख्रिस्ती, पॅरी मेसन यांच्या पुस्तकांसारखे काहीतरी वाचित बसले असतील असे तिच्या मनात येऊन गेले. पण जवळ येऊन तिने जे मोठे पुस्तक उचलले ते होते उत्तर रामचरित. ती चकित झाली. म्हणजे देवदत्तांच्या आणि आपल्या पुस्तकांच्या आवडीनिवडी एकच आहेत की काय?
उत्तर रामचरितातील खूण बाहेर डोकावून पाहत होती. देवदत्त काय वाचीत होते याविषयीचे तिला कुतूहल बळावले. तिने ती खूण जागा उघडली. तिथे असलेला कागद नुसता खुणेकरता ठेवला नव्हता. त्यावर वळणदार अक्षरात काही मजकूर टिपला होता. ती तो वाचू लागली. वशिष्ठांनी सीतेसारखी दिसणारी सोन्याची पुतळी करून घेतली. सहधर्मचारिणी म्हणून त्या पुतळीला जवळ बसून रामचंद्रांनी अश्वमेध यज्ञ साजरा केला. ती सोन्याची पुतळी उत्खनन करणारे संशोधक शोधून काढतील तर आपल्या सध्याच्या सरकारला मोठी मदत होईल. जाऊ दे, ही सारी थट्टा झाली. त्या सोन्याची किंमत किती हा महत्त्वाचा प्रश्न नाही. त्या पुतळीमुळे यज्ञ यथासांग पार पडलाही असेल. कारण धर्मकृत्य, यज्ञयाग वगैरे गोष्टी हे बोलून चालून बाहेरचे देखावे. सध्याच्या सत्कार समारंभासारखे, मंत्र्यांच्या भाषणांसारखे. खरा प्रश्न एकच आहे, ती निर्जीव सुवर्ण प्रतिमा रामाच्या शेजारी जेव्हा ठेवली गेली तेव्हा त्याच्या अंतःकरणात कोणत्या भावनांचे कल्लोळ उठले असतील? जिचे कडकडून चुंबन घेता येत नाही, आपल्या हाताने जिचे आसवे पुसता येत नाहीत, तुम्ही माझेच ना, माझेच ना, मी तुमची आहे, फक्त तुमची आहे, असले अमृताने भरलेले शब्द जी कानात कुजबुजू शकत नाही, अशी ती पिवळ्या दगडाची अचेतन पुतळी पाहून त्यांचे अंतःकरण पिळवटून निघाले असेल. मला वाटते तो यज्ञ सुरू असताना त्या प्रत्येक रात्री हाडामासांच्या सीतेची आठवण होऊन आणि वनवासातल्या स्वर्गसुखाचा प्रत्येक क्षण आठवून रामाने अश्रूंनी आपली उशी ओलीचिंब केली असेल. अरे हो, पंडित मंडळी यावर शंका काढतील. यज्ञातल्या यजमानाला गाद्या गिरद्या उशा घेऊन झोपता येते का? कुणाला ठाऊक? नंदा विचार करू लागली. हे लेखन देवदत्तांचेच असावे. नाहीतरी जहागीरदारांच्या या खाजगी लायब्ररीत दुसरे कोण येणार? त्या मजकुराचा प्रारंभ आणि शेवट मधल्या भागापेक्षा निराळ्या प्रकारचा होता. जणू पहिली आणि शेवटची वाक्य एका मिस्किल मनुष्याने लिहिली होती आणि मधला भाग एका भावनाशील माणसाच्या हृदयातून उचंबळून आला होता. त्या मधल्या भागात लिहिणाऱ्याचे कसले तरी दुःख लपले होते, मुक्या माराच्या वेदनेसारखे. का हा सारा केवळ कल्पनेचा विलास आहे? उत्तर रामचरित खाली ठेवून तिने दुसरे पुस्तक उचलले. ते होते हेमलेट. नंदा चमकली. आपले आणि देवदत्तांचे पूर्वजन्मीचे काही नाते तर नाही ना, अशी कल्पना तिच्या मनात येऊन गेली.
अलीकडे तीही हेमलेटची पारायणे करत होती. तिने उचललेल्या हेमलेटमध्येही एक खुणेचा कागद होता. ते पान तिने उघडले. पहिल्या अंकातला दुसरा प्रवेश होता तो. 3-4 ओळींवर निळ्या पेन्सिलने खुणा केल्या होत्या. हेमलेट म्हणत होता, नको नको हा जीव परमेश्वरा, या जगातल्या वस्तून वस्तूचा मला वीट आला आहे. धिक्कार असो या जगाला, जिच्यावर हात न फिरवल्यामुळे जिकडे तिकडे रान माजले आहे, अशा बागेप्रमाणे हे जग मला वाटू लागले आहे. त्या खुणेच्या जागी असलेल्या कागदावर लिहिले होते, या बागेची देखभाल करणारा कुणी माळी यालाच काही लोक परमेश्वर म्हणतात असे मी लहानपणापासून ऐकत आलो आहे. पण या उद्यानाचा चतुर्थ श्रेणीतला हा अधिकारी अजून मला कुठेच भेटला नाही. कदाचित वृद्धापकाळामुळे तो कुठल्या तरी धर्मार्थ रुग्णालयात दाखल झाला असेल. त्याला दीर्घ आयुरारोग्य लाभो असे मी मनपूर्वक इच्छितो. पण तो इस्पितळात असेपर्यंत या बेवारशी बागेचे काय करायचे? ती नीटनेटकी कुणी ठेवायची? तिच्यातले तण कुणी काढायचे? या प्रश्नांची उत्तरे. मजकूर इथेच थांबला. नंदाने हेमलेट मिटून टेबलावर ठेवले. एका खुर्चीवर बसून ती विचार करू लागली. हे लिहिणाऱ्याची बुद्धी कुशाग्र असली पाहिजे. मनाचा कोमलपणाही त्याच्या ठिकाणी आहे. हे लेखन देवदत्तांचे असेल तर त्याचा आणि त्यांच्या वर्तनाचा संबंध कसा लावायचा? त्या गृहस्थाला काल रात्री वसूची आणि मधुरीची विचारपूस करायला 5 मिनिटेसुद्धा सवड मिळाली नाही. तर मित्रमैत्रिणींनो, या कादंबरी वाचनाच्या प्रवासात मी आज तुमचा इथेच निरोप घेते. उद्या भेटूयात पुढील भागामध्ये. धन्यवाद.